नमस्कार, मी आज तुम्हाला रोजच्या साठवणीतला आणि घरात रोज वापरला जाणारा लाल मसाला कसा करायचा तो दाखवणार आहे. नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आज आपण रोजच्या साठवणीतला हा लाल मसाला घरच्या घरी सोप्या पद्धतीने कसा करायचा तो बघूयात. त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम बेडगी मिरची घेतली आहे आणि दोनशे पन्नास ग्रॅम गुंटूर मिरची घेतली आहे. गुंटूर मिरची ही थोडीशी लालसर असते आणि ट्रान्सपरंट कवर असतं, म्हणजे पेपरसारखं त्याच्यात कवर असतं. इथे मी बावीस प्रकारचे गरम मसाले घेतले आहेत आणि ते जे जसे जसे मी ॲड करत जाणार तसे तसे त्याचा मोजमाप मी तुम्हाला मेन्शन करत जाणार आहे आणि त्याचप्रमाणे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही मेन्शन करणार आहे. आता ही जी मिरची आहे त्याची देठं काढून मी दोन दिवस कडकडीत उन्हात तापवून घेतली आहे. आपण त्याच्या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्याला थोड्याशा अशा तोडून नंतर उन्हामध्ये सुकवून घ्यायच्या आहेत. जर आपली मिरची व्यवस्थित वाळली गेली असेल तर जो मसाला आहे तो पटकन वाटला जातो. आता ही पन्नास ग्रॅम बेडगी मिरची मी एका कढईमध्ये थोड्याशा तेलामध्ये म्हणजे एक टीस्पून तेलामध्ये मी अगदी चार ते पाच मिनिटांसाठी मीडियम आचेवर भाजून घेणार आहे. ही जी मिरची आहे जेव्हा आपण भाजायला घेतो तेव्हा त्याचा खमंग सुगंध येतो, त्याला ठसका लागतो. म्हणून जेव्हा आपण मिरची भाजत असू तेव्हा आपल्याला थोडंसं मास्क किंवा रुमाल लावून आपण ती भाजून घ्यावी. थोडीशी त्याचा कलर चेंज झाला की लगेचच एका वाडग्यामध्ये आपल्याला ती काढून घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम गुंटूर मिरची घेतली आहे. ही गुंटूर मिरची अगदी लालसर असते, तिखट असते आणि ही जी मिरची आहे ती पेपरसारखी असते. तीही आपल्याला थोड्याशा तेलामध्ये कलर चेंज होईपर्यंत सहा ते सात मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. आता थोड्याशा तेलात मी इथे सात ग्रॅम तेजपत्ता घेतला आहे. तेजपत्ता मीडियम आचेवर आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि लगेचच तेजपत्ता भाजून झाला की दहा ग्रॅम मोहरी मी ॲड केली आहे. राई तीही आपल्याला अगदी जी बारीक असते ती घ्यायची आहे आणि राई जेव्हा तडतडते तेव्हा लगेचच काढून आपल्याला त्याच्यात जिरं ॲड करायचं आहे. इथे मी पाच ग्रॅम जिरं घेतलं आहे. जिरं आपल्याला थोडंसं तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाच ग्रॅम शहाजिरं खरपूस असं भाजून घेतलं आहे. त्याचा सुगंध आला की लगेचच काढून त्यानंतर मी दहा ग्रॅम बडीसोप अगदी कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतला आहे. आता हे धणे जे आहे ते भाजताना थोडंसं असं मी तेल ॲड केलं आहे आणि तीस ग्रॅम धणे मस्त असे कलर चेंज येईपर्यंत भाजून घेतले आहे आणि लगेचच काढून एका जे आपलं वाडगं आहे त्यात मी काढून घेतलं आहे.
आता इथे मी पंधरा ग्रॅम खसखस घेतली आहे. खसखस आपली तडतडली की लगेचच ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ह्यात मी काळी मिरी ॲड केली आहे. काळी मिरी पंधरा ग्रॅम घेतली आहे आणि मस्त फ्लेवर येईपर्यंत ती मी मस्त खरपूस भाजून घेतली आहे. त्यानंतर चक्रीफूल मी इथे भाजून घेतलं आहे. पाच ग्रॅम चक्रीफूल त्याचा सुगंध येईपर्यंत मी भाजून घेतला आहे. आणि आता मी ह्यात लवंग ॲड केली आहे. पाच ग्रॅम लवंग आपल्याला मीडियम आचेवर मस्त असा फ्लेवर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. हे जे मसाले आहेत ते व्यवस्थित भाजले गेले की आपला जो मसाला आहे तो जास्त वेळ टिकतो आणि ह्याला आपल्याला पाण्याचा हात न लावताच हे सगळं जिन्नस मॉइश्चर निघेपर्यंत आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. जर जास्तही आपण हे जिन्नस भाजलं की त्यातला जो मसाला आहे त्याचा सुगंध जास्त वेळ टिकत नाही. आता हा जी लवंग आहे ती आपली मस्त अशी भाजून घेतली आहे. आता आपण ह्यात दालचिनी ॲड करणार आहोत. पाच ग्रॅम दालचिनी अगदी खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. सगळं मी सांगितल्याप्रमाणे त्याचं मॉइश्चर जाईपर्यंत हे सगळं आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. अगदी तीन ते चार मिनिटं आपण ही दालचिनी भाजणार आहोत आणि लगेचच एका वाडग्यात आपण ती काढून घेणार आहोत. दालचिनीचा सुगंध आला की लगेचच ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ह्यात आपल्याला नागकेशर ॲड करायचं आहे. नागकेशर आणि जी लवंग आहे ती थोडीशी सिमिलर असते, पण हे जे नागकेशर आहे ते असं दिसायला असतं, म्हणजे जी आपली लवंग आहे त्याच्यापेक्षा ते काळपट असतं आणि ते गोल गोलाकार असतं. तर इथे मी तीन ग्रॅम नागकेशर घेतला आहे आणि त्याचा सुगंध येईपर्यंत लगेचच भाजून काढून घेतला आहे. आता ह्यात मी रामपत्री ॲड केली आहे. याला आपण लाल फूल म्हणून पण ओळखून आहोत. तर पाच ग्रॅम लाल फूल म्हणजेच रामपत्री आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता रामपत्री आणि जावित्री थोडीशी सिमिलर असते, पण ही जावित्री आहे ती थोडीशी अशी ऑरेंजेस असते, म्हणजे त्याचा ऑरेंज कलर असतो, म्हणून आपल्याला ती वेगळी अशी घ्यायची आहे. तर इथे मी जी जावित्री घेतली आहे ती सात ग्रॅम घेतली, ती मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घेतली आहे. आता इथे मी हिरवी वेलची ॲड केली आहे. पाच ग्रॅम हिरवी वेलची मस्त खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. असे सगळे मसाल्याचा सुगंध येईपर्यंत आपल्याला ते मीडियम आचेवरच फ्राय करून घ्यायचं आहे. आता ह्यात मी मेथी ॲड केली आहे आणि मेथी लगेचच आपल्याला भाजून ल काढून घ्यायची आहे. तर इथे मी जी मेथी घेतली आहे ती तीन ग्रॅम भाजून घेतली आहे आणि त्याचप्रमाणे इथे मी काळी वेलची तीन ग्रॅम मस्त अशी खरपूस भाजून घेतली आहे. काळी वेलची आपल्याला जास्त वेळ नाही भाजायची आहे. जास्त वेळ जर भाजली की जो मसाला आहे तो थोडासा कडवट होतो. आणि त्याचप्रमाणे मी इथे दगडफूल घेतला आहे. दगडफूल हे आपल्याला पाच ग्रॅम घेऊन अगदी थोडंसं असं लगेच भाजून काढून घ्यायचं आहे. जे सांगितल्याप्रमाणे जी काळी वेलची आहे आणि दगडफूल त्याच्यामुळे जास्त आपण जर मसाला भाजला की ते कडवट होण्याचे चान्सेस असतात.
आता ह्यात मी हिंगाचा खडा ॲड केला आहे. दोन हिंगाचे खडे मी ॲड केले आहेत, ते जवळपास आठ ग्रॅम मी इथे घेतले आहे आणि लगेचच भाजून ते आपल्याला थोड्याशा तेलात भाजायचे आहेत आणि काढून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे मी इथे दहा ग्रॅम सुंठ, दहा ग्रॅम हळकुंड आणि एक जायफळ मस्त असं लगेचच तेलामध्ये फ्राय करून काढून घेतलं आहे. आता जेव्हा आपण जायफळ, सुंठ आणि हे हळकुंड आहे मिक्सरमध्ये वाटायला घेतो तेव्हा ते आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. हा सगळा मसाला आपल्याला व्यवस्थित एकत्र करून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक असा वाटून घ्यायचा आहे. वाटून घेतला की दोन ते तीन वेळा आपल्याला चाळणीने मस्त असा चाळून घ्यायचा आहे. वाटल्यास आपण ह्या दहा ग्रॅम त्रिफळही ॲड करू शकतो. त्रिफळाने मस्त असा त्याला फ्लेवर येईल. आता जेव्हा आपण हा कधीही मसाला स्टोअर करत असू तेव्हा पाण्याचा हात न लावता सगळी जी आपण वस्तू वापरणार आहोत किंवा भांडं वापरणार आहोत ते अगदी ड्राय असलं पाहिजे आणि ते सिरॅमिकच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला बंद करून ठेवायचं आहे. असा हा झटपट होणारा मसाला तुम्ही तुमच्या घरी नक्कीच ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा. आणि ह्याची जी पूर्ण रेसिपी आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.